तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शिवराज डेअरी फार्मवर ऋषी मस्के पाटील आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण पाहत आहोत, आपण आज पाच कालवडी म्हणजे अं, साहिवालच्या दोन, गिरची एक आणि दोन जर्सी, कारोडीच्या भावात गाई, म्हणजे कारोडीच्या रेंजमध्ये तुम्हाला एक गाभण प्रेग्नेंट गाई पण देणार आहे आपण. तर अशा आपण पाच गाई विक कालवडी विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. म्हणजे गाई पण आहेत आपल्याकडे, पण आता हा हा जो व्हिडिओ बनवणार आहे हा तर आपण कालवडींचा व्हिडिओ बनवणार. आता तुम्ही हे पाहू शकतात, आदंत कालवड आहे, प्युअर नसलची रेकॉर्डची कालवड आहे ही. मी दोन तीन वेळेस आपल्या चॅनलवर म्हणजे विकायचा प्लॅनच नव्हता आपला ही कारवड, पण आता गाई वाढवल्यामुळे आपण तिकडे थोडा मोठा फार्म केलेला आहे. तर एकदम टॉपच्या गिर आणलेल्या आहेत आपण, अं, एक एक लाख रुपयाच्या प्लस अशा गिर आणलेल्या आहेत विक्रीसाठी. तर त्यामुळे मग हे कालवडीचं काय सध्याचं नियोजन नाही. कालवडी आपण विक्रीसाठी म्हणजे विकायसाठी आपण आता ही सेलसाठी अं, उपलब्ध केलेली आहे. ही विकायचा प्लॅन नव्हता, ही आपण घरी स्वतः ब्रीड तयार करण्यासाठी ही कालवड आणली होती. तर आदंत फक्त बारा महिन्याची कारवड आहे. आईचं दूध रेकॉर्ड वीस प्लस आहे आणि अं, बापाचं एका वेताचं दुधाचं रेकॉर्ड सहा हजार लिटर आहे. त्याचं पण माझ्याकडे ते सिमेंट्स ते आहेत आता, पण त्याचं माझ्याकडे रेकॉर्ड आहे, पण मला आता सांगता येणार नाही, क- अं, म्हणजे कन्फर्म सांगता येणार नाही. तर मी ते जर कोणाला घ्यायचे असेल तर मी तिथं पूर्ण रेकॉर्डसहित ही कारवड आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. एकदम शांत स्वभावाची अशी ही कालवड आपण एकदम प्युअर नसलमध्ये साहिवालमध्ये पाहू शकता. गलकंबल, हंप, बेम ज नाभी, पायांचा आकार आहे ते एकदम टॉपमध्ये आहे. म्हणजे हिचा ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. तर ही जर कोणाला खरेदी करायची असेल तर अवश्य तुम्ही आमच्या आमच्याशी संपर्क करा. हिची किंमत फक्त आपण एक पंचेचाळीस हजार रुपये अशी किंमत हिची कोट केली. नंतर जी आपण पुढली कालवड पाहत आहात ही आपल्याच इथं म्हणजे माझ्या आत्याच्या इथंच होती ही कालवड. ही पण आपण आता कालच्याला त्यांच्याकडून एक अं, जी हिची आई आहे ती आपण याला सोलापूरला दिली. म्हणजे खालीच अं, ती प्रेग्नेंट राहिली नाही, तिथं गोशाळा आहे एक मित्रांची, त्यांना सोलापूरला दिली आणि तिची कालवड मी इथं आणलेली. ती तिचं पण चांगलं दूध रेकॉर्ड होतं, बारा तेरा लिटर दूध या पहिल्या रू पहिल्या वेताला दिलेलं आहे. हिची कालवड आहे आदंत कालवड, ही पण बा बारा महिन्याच्या आजूबाजूची कालवड आहे. हिची ही पण आपण एक विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. ही सुद्धा एकदम प्युअर आहे, पण त्यातले त्यात म्हणजे शंभर टक्के रेकॉर्डच्या कारवडींचं कसं रेकॉर्ड लि जे लिखापडी रेकॉर्ड असतं किंवा ते माहीत असतं त्यांचं रेकॉर्ड म्हणतो. हिचा आपल्याकडे रेकॉर्ड नसल्यामुळे हिची किंमत फक्त आपण तीस हजार रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहे. एक बारा महिन्याची कालवड आहे फक्त. ही पण एकदम शांत स्वभावाची अशी ही कालवड आहे. ही पाहू शकता तुम्ही, तब्येतीला याला त्याला एकदम चांगली आहे. त्यानंतर ही जी आपण गिरची पाहत आहोत ही चार दात दोन महिन्याची भरलेली कालवड आहे, चार जाते. जी आता शिंगाची साईज पाहत असाल तुम्ही तर हे पाहू शकतात, जे जाफराबादी गिर जी म्हणतो आपण, जे अशा मोठाल्या शिंगाच्या ज्या गिर येतात त्या टाईपचे शिंग आहेत तिचे. शिंगाचे एकदम आणि चेहरा एकदम असा बारीक येतो. तर त्या टाईप जाफराबादी गिरची कारवड आहे, चार दात कारवड असून ही हिची किंमत फक्त आपण एक सत्तावीस हजार रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे.
त्यानंतर Jersey, pure Jersey, American Jersey, ही पण आदंत एक दीड ते दोन वर्षाची कारवड आहे. हिचं पण दुधाचा रेकॉर्ड चांगला आहे. पहिल्या वेताला पंचवीस प्लस दूध राहील. असे क्वालिटीची एच एफ, प्युअर एच एफची चार सड एकदम जिथलं तिथं सगळ्या गोष्टी एकदम क्लिअर. आदंत अशी ही पण आपण एक विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे जे जर्सी कालवड सुद्धा. हिची किंमत फक्त आपण अं, <clears throat> एक पस्तीस हजार रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. त्यामध्ये मान सन्मान ठेवला जाईल. प्रत्येक गाईच्या किमतीमध्ये मान सन्मान ठेवला जाईल. पण असं नाही का बा तुम्ही चाळीस हजाराची वस्तू जर वीस हजाराला मागितली तर तिच्यात एक रुपयाचाही ड- हे ठेवलं जाणार नाही. थोडंफार दोन पाच हजार रुपयाचा डिफ डिफरन्स ठेवलं हे केलं जाईल. आता जे तुम्हाला मी जे बोललोच होतो अं, कारवडीच्या किमतीत गाई, तर ही सुद्धा आपण कारवडीपेक्षा कमी रेंजला जर्सी जर्सी गाईच्या पेक्षा कमी रेंजला आपण ही जर्सी गाय चार महिन्याची गाभण. आता एक दीड लिटर दूध चालू आहे, पण आता दुधाचा काही एवढा विशेष नाही, म्हणजे दूध ड्रायच करण्यात आलेलं आहे तिचं. तर ही पण आपण एक विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. तर ही पण जर कोणाला खरेदी करायची असेल तर हिची किंमत फक्त एक तेवीस हजार रुपये अशी एक किंमत डिमांड करीत आहोत. चार महिन्याची गाभण, चेक पास तुम्हाला तपासून भेटन. एकदम शांत स्वभावाची अशी ही जर्सी अं, ही पण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. तर अं, अशा प्रकारच्या जर देशी कारवडी सहिवाल, राठी, थारपारकर, गिर, आता थारपारकरच्या आणि त्याच्या आता सध्याच्याला उपलब्ध नाहीत आपल्याकडे, पण अं, थारपारकरच्या एक थोड्या दिवसातच येत्या ना आपल्याकडे. आता या पुढल्या गाडीला पण मी एक दोन तीन साहिवालच्या कारवडी मागितलेल्या आहेत, त्यामुळेच हा व्हिडिओ बनवायचं कारण आहे. फक्त दोन कारवडीसाठी हा व्हिडिओ बनवलेला नसून कमीत कमी माझ्याकडे एक पंधरा ते वीस कालवडी विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत साहिवालच्या, त्यामुळं आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आता आमची प्रोसिजर अशी आहे की जर हा तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिला, फोन तुम्हाला लईच लगेच घेणारा असाल तरच फोन करा, नाहीतर व्हॉट्सअपला मेसेज करा. मेसेज केल्याच्या नंतर आमचे व्हॉट्सअपला ग्रुप आहेत, त्या ग्रुपला तुम्हाला जॉईन केलं जाईल. ते जॉईन केल्याच्या नंतर तुम्हाला रोजचे रोज अपडेट येत जाईल त्या ग्रुपवर. ग्रुपवर माझे कमीत कमी नऊ हजार अं, मित्र प- लोकांचा मित्रपरिवार आहे. तर त्या ग्रुपवर तुम्हाला जॉईन केल्याच्या नंतर रोजच्या रोज ह्या आता ह्या प्रत्येक कारवडीचे व्हिडिओ, फोटो हे त्या ग्रुपवर घेतल्या जा म्हणजे टाकल्या जाते, त्याच्यावर किंमत डिमांड केली जाते. तर अं, <clears throat> त्यानंतरच आपण काही खरेदी करू शकतात. आता म्हणजे खरेदी करू शकतात व्हिडिओ कॉल पूर्ण ऑल महाराष्ट्रभर होम डिलिव्हरी आहे. आपण पूर्ण महाराष्ट्रातून कोणत्याही कानाकोपऱ्यातून जर तुम्ही येणार असाल तर तुम्हाला गाई मी- अं, उपलब्ध होऊन जातील. तर हा जर आमचा हा व्हिडिओ आवडला, लाईक आणि शेअर करा आणि गरजूवंतांना हा व्हिडिओ सेंड करा. हा कट कट.